नमस्कार, मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सोमेश्वर कारखाना कार्यस्थळावरती आहोत. या ठिकाणी <clears throat> दुकान लाईनच्या लोकांवरती अन्याय होतोय असं या दुकान लाईनच्या अ, लोकांचं म्हणणं आहे. नक्की त्यांच्यावरती काय अन्याय केला जातोय त्या संदर्भात आपल्याशी या ठिकाणी चर्चा करण्यासाठी अ, दुकान लाईनचे काही लोक आहेत. नमस्कार, एम न्यूज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर गिरीश तवटे, सोमेश्वर कारखान्यावर माझा दवाखाना आहे आणि आत्ता ही जी कारवाई चालू आहे कारखान्याची, तर आता सणाचे ते दिवस आहेत दिवाळीचे, लोकांच्या दृष्टीने सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. नियमाने कायद्यानुसार जे काय व्हायचं ते होईल, पण सणासुदीचं तरी नाही कारवाई थांबायला पाहिजे. अतिक अतिक्रमण किंवा अति बा बाकी जे आहे म्हणजे काय बळाचा वापर तो नाही व्हायला पाहिजे सणासुदीच्या दिवसात, ही माझी विनंती आहे. नियमाने काय असेल ते होऊ द्या कायदे कायदेशीर, फक्त आता या सणाच्या दिवसात चार दिवस थांबलं पाहिजे कारवाई दिवाळी वस्तूवर, ही माझी विनंती आहे.
कारखाना प्रशासनाने तुमचे जे दुकान आहेत त्याला कुठेही टच केलं नाही, समोरची जागा कारखान्याची आहे आणि त्याच ठिकाणी ते काम करतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
साहेब, माझा दवाखाना आहे बरोबर, आता माझी अत्यावश्यक सेवा आहे. माझ्या दवाखान्यासमोर जर तुम्ही पत्रे लावले किंवा दरवाजा बंद केला तर लोक आत कुठे आतनं बाहेर कसे जाणार? त्याचं उत्तर मला मिळालं पाहिजे.
म्हणजे कुठंतरी कारखाना प्रशासन मूलभूत आणि नैतिक अधिकारांवरती तुमच्या गदा आणतोय का?
अगदी बरोबर आहे साहेब, अगदी बरोबर आहे. आणि अत्यावश्यक सेवा हे पण ध्यानात घ्या ना तुम्ही, अलग लक्षात.
राज्याचे उपमुख्यमंत्री अ, आज बारामतीमध्ये आहेत, काय संदेश द्याल त्यांना?
काय दादांना विनंती आहे की या सणासुदीची कारवाई होऊ नये. कसं होतं, सर्वांचंच थोडंसं प्रॉब्लेम आहे, सणासुदी हे दिवस असतात, लोकांना नाराज होतात सगळे लोक, तरी स- असं होऊ नये. नंतर जे काय कायदेशीर असेल, आणि सगळे आम्ही महत्त्वाचं म्हणजे सगळेजण दादांच्या पाठीमागं आहोत पहिल्यापासून, आम्हाला कळतंय असं, आम्हाला जसं कळतंय असं आमचा सगळ्यांचा परिवार सगळेजण दादांच्या मागंच आहोत आणि आमच्यावर असा अन्याय व्हायला नाही पाहिजे असं आमची विनंती आहे.
दिवाळी झाल्यानंतर कायदेशीर मार्गाने जो काय मार्ग निघेल तो आम्हाला मान्य आहे असं डॉक्टर तवटे यांनी सांगितलं. पण आत्ता दिवाळीचे दिवस आहेत आणि दुकान लाईन म्हटलं की कुठला तरी व्यवसाय त्या ठिकाणी असतो. प्रत्येक व्यावसायिकांनी लाखो रुपयाचा माल खरेदी करून विक्रीसाठी ठेवलेला आहे. मात्र ऐन दिवाळीच्या तोंडावरती या दुकानदारांवरती शिमगा करण्याची वेळ कारखाना प्रशासनाकडून आणली आहे असं तवटे यांनी सांगितलं आहे. अजित पवार यांनी या विषयामध्ये त्वरित लक्ष घालून योग्य तो निर्णय घ्यावा आणि जो कायदेशीर अ, निर्णय होईल तो दुकान लाईनला देखील मान्य असेल असं यावेळी बोलताना तवटे यांनी सांगितलं. एम न्यूज मराठीसाठी मी मधुकर बनसोडे, सोमेश्वर नगर.